साठी काही जास्त माफक अपेक्षा आहेत का आपल्या? जे आपल्या मंडळाला भेटतं ना, त्याच्यातले 1% पण आपल्या कामगारांपर्यंत पोहोचत नाही. पोहोचतंय का? काय माफक अपेक्षा आहेत? काय माफक अपेक्षा आहेत आपल्या? फक्त जे वयस्कर कामगार आहेत त्यांना काय चालू करायची आहे? चुकीचं आहे का बरोबर आहे? बरोबर आहे. जे आपले कामगार आहेत त्यांची घरकुल योजना लवकर चालू व्हावी, ही मागणी आपली चुकीची आहे का बरोबर आहे? हे जे ऑनलाईनची कामं आता आपल्याकडून म्हणजे जे करत होतो आपण, ते काम आता त्यांनी कंपनीच्या ठेकेदारांना दिले. हे काम चुक. आपण जे म्हणतोय की ही मागणी पूर्व जसं आपले चालू होतं तसंच करा, ही मागणी आपली चुकीची आहे का बरोबर आहे? चाललंय म्हणून आज तुम्ही आज इथे आलात ना, हो की नाही? कामगार तुम्हाला बळजबरी आम्ही आणलं असेल?
घेऊन आले तुम्हाला. बळजबरी घेऊन आले.
हा.
नाही आले तर बघा.
हा, नाही आले असं करून आणलंय का तुम्हाला? तुम्ही स्वतः आले ना? तुम्हाला या मागण्या मान्य आहेत ना? मग आपण जी आपली एकजूट आहे ती तोडायची आहे का? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कंपनी राज, कंपनी राज, कंपनी राज, कंपनी राज, कंपनी राज.
पाहिजे.
बांधकाम कामगारांना 10,000 रुपये सन्मान निधी, बांधकाम कामगारांना 10,000 रुपये सन्मान निधी, घरकुल योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे. कंपनी राज, कंपनी राज, आयटक.